आहे हे कशी आहे? तू काय करते तिला?
हात लावते.
असं हात फिरवते तिच्या अंगावरून. गोट चारा खाते ना चिऊ? तू खाऊ घाल गोटला चारा. दे गोटला म्हणा खा. ह्या गोटला आणि ह्या गोटला. हे मारते का? हे घे म्हण, हे खा म्हणा, हे खा. खाली बसून दे त्याला, खाली बसून. नाही खात?
नाही खाना.
अजून दे त्याला खाऊ. काय चारा देऊ बाळा? तू टाकणार का गोटला? खाऊ घालणार? देते हा, थांब. श्रीशा गोटला देणार ना? दे हा गोटला. खाते गोट? दे, तू खाऊ घाल त्याला म्हणा, छान आहे खा. खात? अजून देते. घे अजून, दे दे पटकन.
उलटा गोटला दे ना.
दादा गोट पकड. मी छान छान हात लावते. खूप मऊ आहे गोट. बाकी ती आई. दादा तू हात नको याव माई हो.
श्रीशा कशी आहे गोट? तिला चारा दे ना तू खायला. देते चारा?
चाला संपला.
खाते ती चारा? काय करतोय गोट तो? भूक लागली तो खातोय खाऊ. हा, त्याला म्हणा मी तुझ्या पाठीवरून हात फिरवते. छान छान हात फिरवते. फिरव हात मग, फिरव. नाही हाणत.
गोट्याला पॅक पकड दादा. दादा आज गोट करते आहे. दादा मी कोण दाखते तुला.
श्रीशा, तू गोटचं मसाज करते? हात फिरवते पाठीवरून? फिरव फिरव, छान छान फिरव हात. हां, शेपटी आहे गोटची. आणि डोळे कुठे आहेत गोटचे? आणि कान? गोटचे कान कुठे आहेत गोटचे? आणि पाय कुठे आहेत गोटचे पाय? हो का? आणि खाऊ कसं खातो गोट? खाऊ कसं खातो? आम करून खातो. हा, आणि पाणी कसं पितो? असं पाणी पितो? नको बोलतोय. छान छान. नको म्हणतो. त्रिशा, हे गोट कुणाची आहे? तुझी आहे? मग चल आता, बस, चलो आता.
मग हे काय देते ते? आई, मी गोटेला चहा देते घेऊन. गोट का नाही बोल मला.
नाही खात गोट? भूक नाही गोटला? नाही खात? त्याचं पोट भरलं, भूक नाही. दे दे दे, खाती. हे बघ.
दे ना. का ना? का ना? यात बोलतो. का ना? चंचन नाही. नाही का?
यमी यमी लागतं म्हणा.
यमी लागत.
दे दे.
नाही देते. खात नाही.
दुसरा गोटला दे मग त्या. जा. खाल्लं ना गोटनी? वाव.
ती काय आई आई?
बैलगाडी आहे श्रीशा.
आई, मला काय होतं इथे आता?
ओके, ये हळूच ये हं खाली बाळा.
हां, हो आई, हो देते.